कोगनोळी श्री दत्तगुरु सौहार्दतर्फे गुणवंतांचा गौरव. कोगनोळी येथील सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या कोगनोळी श्री दत्तगुरु क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेतर्फे कोगनोळी येथील विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळविलेल्या गुणवंतांचा गुणगौरव केला. अध्यक्षस्थानी संस्थापक चेअरमन सचिन खोत होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी मुख्याध्यापक अजित पाटील, डॉक्टर बाबासाहेब चौगुले, कोल्हापूर सन्मती सहकारी बँकेचे संचालक आप्पासाहेब पाटील, प्रगतशील शेतकरी रामगोंडा चौगुले, बाळासाहेब पाटील उपस्थित होते. महादेव कुंभार यांनी स्वागत तर योगेश बंकापुरे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी मीरा मेस्त्री यांची आयटीबीपी मध्ये निवड झाल्याबद्दल, हर्षद ढोबळे यांना राज्यस्तरीय क्रीडारत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल, महादेव कोरव यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फिलोसॉफी पुरस्कार मिळाल्याबद्दल, अक्काताई धूम यांना आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल, सलीमा शेख यांना क्रांतिसूर्य राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळाल्याबद्दल शाल, स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. संस्थापक चेअरमन सचिन खोत, अजित पाटील, आप्पासाहेब पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शाखा व्यवस्थापिका विदुला हेगडे, सहाय्यक व्यवस्थापक विजय खोत, बसवराज बडिगर, संजय जगदाळे, सूरज कागले, अभिजित धने, पृथ्वीराज खोत, दीपक नवाळे, स्नेहा गावडे, आनंदी नागराळे, स्नेहलता खोत, सोनाली माळी, सायली सावंत, नमिता कोळेकर, वर्षा चौगुले, अंजना कोळेकर यांच्यासह संचालक, सभासद, हितचिंतक व कर्मचारी उपस्थित होते. जनरल व्यवस्थापक विद्यासागर बाळिकाई यांनी आभार मानले.
कोगनोळी बिल्डिंग मटेरियल सप्लायर. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंग साठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.